Shree Swami Samarth. पाहून दुर्लक्ष करू नका. मोठ्या स्वरूपात जीवन बदलणारा चमत्कार आपण प्राप्त करणार आहोत. आता एक मोठी लॉटरी बक्षीस रक्कम बारा तासाच्या तुमच्यासाठी काहीतरी चांगले घडेल. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कृपया व्हिडिओला लाईक करा. साखर जसे भुंग्यांना भुरळ घालते तसे तुमचे हात प्रचंड प्रमाणात रोख आकर्षित करतील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात भरपूर संपत्ती वाहताना दिसेल. मी प्रार्थना करतो की हा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला पुढील अनेक वर्ष आनंद, तृप्ती आणि भरपूर घेऊन येवो. देव म्हणतो, मी तुम्हाला अमर्याद आरोग्य, पैसा आणि यश मिळवून देणार आहे. म्हणून जर तुम्हाला देवाकडून चमत्कारिक चिन्हे अनुभवायची असतील तर निष्कर्षपर्यंत हा व्हिडिओ ऐका. देव तुमच्याशी एकनिष्ठ राहील कारण तुम्ही त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलात. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास स्वामी आई मी तुझा बाळ आहे असे टाईप करा आणि संदेश शेअर करा. भाग्यवंत ठराल. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि तो आपल्या जीवनात त्यांची पूर्ण करेल. या महिन्यात तुम्ही चमत्कारिक घटनांच्या मालिकेची अपेक्षा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला आनंद, उपचार आणि वैयक्तिक विकास तसेच अनपेक्षित अनुकूलता आणि चांगली बातमी नक्कीच तुम्हाला ऐकायला मिळेल. तुम्हाला तुमचा आनंद, तुमचा उपचार आणि तुमची समृद्धी जेणेद्वारे होईल. हे तुमचे स्वतःचे प्रयत्न नाही, उलट ती तुमच्या स्वर्गीय पित्याची दया आहे. देव त्यांच्या लोकांना आरोग्य आणि पुनर्प्राप्ती खात्री देतो, जेणेकरून त्यांना भरपूर शांतता आणि सुरक्षितता मिळावी. माझ्या मुला, या जगात कोणीही तुला साथ दे किंवा नाही, मी तुम्हाला सदैव पाठिंबा देईन आणि हा माझा विश्वास आहे. जोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तू या जगात काहीही करू शकतोस ना. माझ्या मुला, मी तुझ्याबरोबर नसल्यास, देवाची साथ तुला नसेल तर तू काहीही करू शकत नाहीस. म्हणून या जगात माझ्यावर सर्वात जास्त विश्वास ठेव. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. स्वामी कधीच आपल्या मुलाला कधीही एकटे सोडत नाही. माझ्या बाळा, तू एकटा आहेस असे कधी समजू नको. मीच उदरनिर्वाहाचा स्रोत आहे. जे मला शोधतात त्यांना कधीही तहान लागणार नाही आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना कधीही भूक लागणार नाही. देवावर विश्वास ठेवून वादळात त्यांची स्तुती करणे आणि अंधारात त्यांचे अनुसरण करा. तुम्हाला तुमच्या सर्व ओझ्यांपासून वाचवत आहे आणि त्यांना बरे, सहज आणि भरपूर प्रमाणात बदलत आहेत. तुमचा करिअरचा आदर्श मार्ग असो, सोबती असो किंवा तुम्ही कधीही कल्पनाही केलेली नसली प्रगती असो, काहीतरी अविस्मरणीय तुमची वाट पाहत आहे. माझ्याबरोबर प्रेम, आरोग्य आणि समृद्धीसाठी माझ्याबरोबर तुम्ही आत्मविश्वासाने घोषित करतो की माझे संपूर्ण कुटुंब बरे होईल आणि मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत असताना चमत्कार केलेले दिसतील. देव जो सदा सर्व काळ आहे तो तुम्हाला हानीपासून वाचवेल. तो तुमच्या शत्रूंना तुमच्यासमोर पांगवेल आणि त्यांचा नाश करेल. आणि जर तुम्ही एकनिष्ठ असाल तर देव तुमच्या अतुलनीय यशाचा वर्षाव करेल. तुम्हाला तुमच्या भावना पृष्ठभागावर आल्याचे जाणवते तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. काळजी करण्याची प्रार्थना करा. तुम्हाला काय हवे आहे ते देवाला सांगा आणि त्याने तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी जे काही केले त्याबद्दल त्याचे आभार माना. Shree Swami Samarth. धन्यवाद.